सुप्रभात मित्रांनो, मी संकेत मयेकर स्वागत करतो तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण वाडीमध्ये जातोय आणि आज केळबे लावतोय, म्हणजेच केळीची झाडं लावतोय, तर ते पाहूयात. तर चला मग जाऊयात आपण वाडीमध्ये. तर मित्रांनो, हे आहेत केळीची झाडं म्हणजेच केळबे. हे अमृताने दिलेत आपल्याला. अमृता जर हा व्हिडिओ पाहत असेल तर thank you. तर हे झाडं दिलेत, काल तीन लावलेत आणि हे आता बाकीचे लावायचे आहेत. तर चला जाऊयात आपण वाडीमध्ये हे घेऊन. तर वाडीत आपण आलेलो आहोत आणि वाडीत आता जागा बघूयात आपण, तर कुठे लावायचं ते. तर इथे थोडी जागा आहे, इथे एक लावूयात आणि बघूयात बाकीचे कुठे लावायचं. इथे पारई आपण आणून ठेवली आहे, पारई आणि नारळाची करवंटी माती काढण्यासाठी. तर चला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपला पहिला नेम मारून म्हणजेच खड्डा मारून झालेला आहे. दोन ते अडीच फुटाचा खड्डा खणला आहे. आता असे आपण तीन चार मारून घेऊयात आणि मग झाडं लावूयात. आलेत आता हे न्यायची वेळ आले. एक नेला आहे मी, आता एक एक नेऊयात आपण. चलो. तर इकडे आपल्या जास्वंदीवर फुलं पण फुललेत पिंक कलरची, हे पहा. तर मित्रांनो, आपले तीन केळवे आणून झालेत, खड्डेही तीन खणून झालेत. तर आता तीन झाडं लावूयात त्याच्यात. तर पहिला केळबा आपला लावून झालेला आहे, हा असा लावला आहे. आता बाकीचे केळबे लावून घेऊयात. तिकडे एक ठेवला आहे, हा एक ठेवला इथे आणि पुढे एक ठेवला आहे.
हा एक इथे ठेवला आहे, हे दोन्ही लावून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले केळीची लागवड झालेली आहे, म्हणजे तीन झाडं लावलेली आहेत. इथे एक, हा समोर तुम्ही पाहू शकाल एक, आणि त्याच्या बाजूला एक पुढे लावलेला आहे. तर असे तीन रोपे लावलेत आपण. तर आपली केळीची झाडं लावून झालेली आहेत. खूप दमलो आहे, आता आंघोळ करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर जाऊया. तर मंडळी, आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आपल्या झाडांना पाणी द्यायची वेळ झाली. त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. तर ही सर्व सुपारीची झाडं आहेत, पोपळी, त्या मी दोन वर्षापूर्वी लावल्या होत्या, आता एवढ्या झाल्यात. आणि दुसरं हे एक जांबाचं झाड आहे, ते पण दोन वर्षापूर्वी लावलं होतं. तर त्याला हे आत्ता आलेत जाम, कमी आलेत, एक दहा बारा जाम आले असतील, पण ते आता हे झालेत. आणि स्वतः जर लावलेल्या झाडाला फळ येतं तेव्हा खूप आनंद होतो. तर तसंच मलाही झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकाल, हे इथे दोन जाम लागले, त्यात इथे तीन होते, त्यातला एक पक्ष्यांनी वगैरे खाल्ला असेल कदाचित. आता हे दोन राहिलेत आणि इथे पाच आहेत. इकडे परत दोन लागलेले आहेत आणि अजून कुठे आहेत, थोडेच लागलेत, पण ते खूप आनंद देऊन जातात. तर हे लाल पूर्ण झालेले आहेत, अजून दोन चार दिवसांनी पूर्ण होतील एकदम लाल. आणि हे थोडे ग्रीन आहेत, ते पण त्यातला एक जाम झालेला आहे थोडासा लाल, हे तुम्ही पाहू शकाल. इकडचा पण एक पडला आहे, एक आहे. पक्षी येतात, खातात आणि जातात. तरी कोणीही खाओ, आपल्याला थोडा आनंद होतो जेव्हा आपण स्वतःच्या हाताने जेव्हा झाड लावलेलं असतो, त्याचा आनंद, त्याला फळं येतात तेव्हा आनंद जो होतो तो काही वेगळाच असतो. तर असा आनंद मलाही झालेला आहे. तर हा आपला जांबाचं झाड पुढच्या वर्षी ह्याला खूप जाम येतील. हा पहिलाच वर्ष आहे म्हणून दहा बाराच जाम आलेत. तर आता आपण जाऊया वाडीत. आणि ह्या सर्व पोपळी दोन वर्षापूर्वी लावल्यात, त्यांना अजून खूप टाईम जाईल सुपारी येण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण चाललोय वाडीमध्ये. ही आपली गौरी. आता आपण वाडीत जे झाडं लावलेत त्यांना पाणी द्यायचे आहे, तर जाऊयात. इकडे गोमूत्र पण झालंय, पण ते थोड्या वेळाने टाकूयात. तर आता आपण जी लावलेली झाडं आहेत त्यांना पाणी देऊयात. तर इकडे एक हा लिचीचा झाड आहे, मला माहिती नाही याला फळं येतील की नाही. हा आमच्या दक्षने म्हणजे माझ्या भावाच्या मुलांनी चार पाच वर्षापूर्वी हा लिचीचा झाड लावला आहे. हा तुम्ही पाहू शकाल. त्यांनी बी लावली होती, आपण जे लिची खाण्यासाठी आणतो त्याचा बी लावला होता, त्याचा हा झाड झालेला आहे. हा खूप मोठा झाला आहे, पण त्याला अजून काय फळं लागले आहेत मला माहिती नाही. इकडे ह्या क्लायमेटला आपल्याकडे लिची लागेल की नाही, पण तरी पण आपण ठेवून दिलेलं आहे त्याला. आले तर आले, नाही तर ठीक आहे असो. तर हा लिचीचं झाड आहे, खूप मोठा झाला आहे, अजूनही मोठा होईल बहुतेक, बघूयात. आणि इकडे हा कोकमाचा झाड आहे, जो की आईने आपल्या लावला होता, त्याला पण दोन चार वर्षात कोकमं येतीलच किंवा पुढच्या वर्षीही येतील. तर पाहूयात, जेव्हा पण येतील तेव्हा आपण तुम्हाला मी दाखवेनच, शेअर करेन. तर आता आपण चाललोय वाडीमध्ये, आपण मोटार लावूयात आणि झाडांना पाणी देऊयात. शिपणा तर झालेला आहे, वाडी पूर्ण ओली आहे, पण जे नवीन झाडं लावलेत त्यांना पाणी देण्यासाठी फक्त आपण मोटार लावतोय. तर ही आहे आपली मोटार. झाकण काढूया, पाणी सोडावं लागेल इथून. इथून आपल्याला पाणी द्यायचं आहे. तर आपली मोटार लागलेली आहे आणि इकडे मोटार लावून झालेली आहे आणि इकडे आता आपल्याला पाईपाने पाणी झाडांपर्यंत पोचवायचं आहे. त्यासाठी आपण हा पाईप लावतोय, जेणेकरून त्या तसरीमध्ये पाणी जाईल. तर मित्रांनो, आपल्या केळीच्या झाडांना पाणी देऊन झालेलं आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सका सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरं म्हणजे आपण जेव्हा स्वतःही झाडं लावतो आणि जेव्हा त्यांना फळं फुलं येतात ते तो आनंद काही वेगळाच असतो. जी झाडं लावत असतील त्यांना हा आनंद वेगळा नाही, पण जे नसतील लावत त्यांनी जर ते हा व्हिडिओ पाहत असेल, आमच्याकडे जागा नाही आहे, आम्ही कुठे लावणार, तर जेवढी पण जागा असेल तिथे फळझाडं फुलझाडं लावत जा. तो आनंद तुम्हीही घ्या आणि इतरांनाही द्या. तर हा व्हिडिओ मी एवढंच बोलून एंड करतो की झाडं लावा, झाडं जगवा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.